नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहरातील ब्रिटिशकालीन पुलाची दुर्दशाबाबत बातमी प्रसिद्ध झाल्यानंतर शासकीय यंत्रणा जागी झाली असून आज जिल्हाधिकारी मिताली सेठी यांनी ही दखल घेत मुख्य अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाला सूचना दिल्याची माहिती मिळाली आहे. नवापूर तहसील कार्यालयात आज सकाळी अकरा वाजता आपत्ती व्यवस्थापनबाबत जिल्हाधिकारी मिताली सेठी यांच्या अध्यक्षतेत पोलीस अधीक्षक श्रावण दत्त, तहसीलदार दत्तात्रय जाधव, मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील, संबंधित विभागाचे प्रमुख अधिकाऱ्यांसोबत बैठक घेण्यात आली होती. बैठकीत पावसाळ्यापूर्वी आपत्ती व्यवस्थापनाबाबत चर्चा करण्यात आली असून नवापूर शहरात पावसाळ्यात येणाऱ्या आपत्तीपासून बचाव करण्यासाठी महत्त्वाच्या विषयावर चर्चा करण्यात आली असून त्यात महत्त्वाची रंगावली नदीवरील ब्रिटिशकालीन पुलांची दुरुस्तीबाबत जिल्हाधिकारी यांनी गंभीर दखल घेतली असून नगर परिषद मुख्य अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना युद्धस्तरावर काम करण्याच्या सूचना केल्याने दुपारी मुख्य अधिकारी मयूर पाटील आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता नाईक यांनी भेट दिली. भेटीदरम्यान पूल दुरुस्ती आणि दोन्ही बाजूने उतार असल्याने पुलाच्या मध्यभागी पावसाचे पाणी निचरा होण्यासाठी खास उपाययोजना करण्याबाबत दोन्ही अधिकाऱ्यांमध्ये चर्चा झाली असल्याचं म्हटलं आहे. नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.